तर नमस्कार मंडळी, मी महेश जाधव The Watadya चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. तर मंडळी, आत्ता मी आहे सातारमध्ये आणि आज मी जातोय सातारमधले दोन जुळे किल्ले बघायला, ते म्हणजे चंदनवंदनगड. तर मंडळी, सातारपासून जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर असलेले दोन किल्ले म्हणजे चंदनवंदनगड किल्ले बघायला आपण निघालोय. तर चला. तर आपण चंदनवंदनगड किल्ल्याच्या पायथ्याला आपण पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकताय की आपल्याला इथे चांगल्या अवस्थेत पायरी मार्ग आपल्याला इथे बघायला मिळतोय. तर हा पायरी मार्ग हा अलीकडच्या काळात बनवलेला असल्याचं आपल्याला दिसून येतंय. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकताय की इथे चंदनवंदन गडाचा नकाशा लावलेला आहे. तर या नकाशावरती आपल्याला गडावरती काय काय कुठे कुठे आहे त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. इथं म्हणजे ठिकाणांची इथं दाखवलं आहे की बाबा या ठिकाणी हे आहे, या ठिकाणी ते आहे ते. तर या नकाशावरती आपण तुम्ही बघू शकताय. आणि हे तर चला आपण पुढे जाऊयात गडावरती. हा जो पायरी मार्ग दिसतोय माझ्या मागे, या पायरी मार्गाने आपण गडावरती जाणार आहोत. आणि माझ्या मागे तुम्हाला दोन्ही किल्ले दिसतात, एक चंदनवंदनगड, तर हेच दोन चंदनवंदनगड हे जुळे किल्ले आहेत. तर चला पुढे जाऊयात आपण. तर मंडळी, जवळपास असं आपण पंधरा वीस मिनिटं झाले ट्रेक चालू करून. दोन्ही बाजूला तुम्हाला दोन किल्ले दिसत आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा त्या खिंडीत जायचे. तर चला आपण पहिल्यांदा त्या खिंडीत जाऊयात आणि खिंडीत गेल्यानंतर ना आपण पहिल्यांदा वंदनगडावरती जाणार आहोत आणि मग आपण चंदनगडावरती जाणार आहोत. तर चला आपण पहिल्यांदा खिंडीत जाऊयात. मित्रांनो, वरती आल्यानंतर ना आपल्याला हे मंदिर लागतंय दुर्गा मा हे देवीचं. तर या मंदिरापासून तर मित्रांनो, हा जो ट्रेक आहे एवढा काय खूप अवघड नाही आहे, सोपा आहे. फक्त आडवी वाट असल्यामुळं आपल्याला वाटतं की खूप ट्रेक हा लांब आहे, एवढाच फरक आहे फक्त. बाकी हा ट्रेक सोपा आहे, एवढा काय लांब नाही आहे. तर आपण खिंडीच्या जवळपास पोहोचलो आहे. चला तुम्हाला दाखवतो खिंडीत गेल्यावरती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय जवळपास एक तासाच्या ट्रेक नंतर ना आपण पोहोचलोय गडाच्या पहिल्या दर दरवाजापाशी. हे आहे गडाचं पहिलं प्रवेशद्वार. आपण तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, हे गडाचं पहिलं प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय गडाचा हा दरवाजा अजूनही भक्कम अवस्थेत आपल्याला दिसतोय. आणि या गडाच्या दरवाजाच्या साईडला दोन बुरुज दिसत आहेत. हे बुरुज ही दोन्ही भक्कम अवस्थेत आपल्याला बघायला मिळतात. फक्त काय झालंय, बुरुजाच्या वरती तुम्हाला जो भगवा ध्वज दिसतोय, हा जो भगवा ध्वज दिसतोय, त्या भगव्या ध्वजाच्या वरची जी तटबंदी आहे ती फक्त आपल्याला त्या तटबंदीची पडझड झाली बघायला मिळते. बाकी हा दरवाजा खूप चांगल्या स्थितीत आहे आता तरी. तर चला आपण आतमध्ये जाऊयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय महादरवाजाच्या शेजारचा जो बुरुज आहे त्या बुरुजावरती श्री गणेशाची श्री गणेशाची कोरलेली एक मूर्ती आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्या शेजारीच ही अजून <clears throat> दरवाजावरती ही पुष्पकमल आपल्याला कोरीव काम केलेलं दिसतंय आपल्याला. आणि या साईडला देखील आपल्याला पुष्पकमलाचं कोरीव काम केलेलं बघायला मिळतंय गडावरती. इथे एक दिसतंय, खाली एक दिसतंय. चला आपण गडाच्या आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये बघूयात अजून काय काय आहे ते. तर मित्रांनो, दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही मोठी दिवडी बघायला मिळते आपल्याला. आणि त्याच्या समोरच डाव्या बाजूला देखील आपल्याला एक मोठी दिवडी बघायला मिळते. फक्त या दिवडीच्या वरच्या बाजूची थोडी पडझ पडझड झालेली आपल्याला बघायला मिळते. तरीही या गडावरती मोठ्या प्रमाणात गड संवर्धनाचं काम झालेलं आहे.
त्यामुळं इथले बाकीच्या वास्तू ज्या आपल्याला दिसत आहेत त्या सुअवस्थेत आपल्याला असल्याचे आपल्याला आढळते. तर चला अजून गडावरती काय काय आहे ते आपण बघूयात. तर मित्रांनो, आपल्याला इथूनच वर जायचे आहे आणि इथून वर गेल्यानंतर गडावरती आपल्याला काय वास्तू आहेत आणि शिवकालीन काय बांधकाम आहेत त्या बांधकामांचे अवशेष आपण बघूया. तर चला जाऊयात वरती. या गडाचा इतिहास म्हणजे या किल्ल्याची निर्मिती शिलाहार राजा दुसरा भोज यांनी केली होती. त्यानंतर या किल्ल्यावरती यादवांची सत्ता होती. नंतर हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर बरेच किल्ले जिंकून घेतले. सोळाशे त्र्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी सातारा प्रांत जिंकून घेतला आणि सातारा प्रांताच्या आजूबाजूचे सज्जनगड, अजिंक्यतारा, पांडवगड, कल्याणगड असे किल्ले स्वराज्यात सामील केले. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला देखील जिंकून घेतला. त्यानंतर सोळाशे एकोणनव्वद पर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. परंतु सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. परंतु सतराशे सात साली औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर सातारचे थोरले छत्रपती शाहू महाराज यांनी हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात सामील केला. त्यानंतर बराच काळ हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यात हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. हाच आहे या किल्ल्याचा इतिहास. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता माझ्या, आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत आलेलो आहे. हा आहे गडाचा दुसरा दरवाजा. तर या गडाची आपल्याला जी बांधणी दिसते ही भक्कम स्वरूपात आहे. हे आपल्याला भक्कम असल्याचे आपल्याला दिसते आणि साईडचे बुरुज हे आपल्याला भक्कम बघायला मिळतात. तुम्ही बघताय हा जो गडाचा दुसरा दरवाजा आहे या दरवाजाला भोज दरवाजा असंही म्हणतात आणि या दरवाजाची भक्कम बांधणी तुम्ही बघू शकताय. आतमध्ये पूर्ण भक्कम बांधणी आणि साईडची तटबंदी ही देखील भक्कम आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही बघताय ना, हा जो दुसरा दरवाजा आहे तो दरवाजा खूप वर्षापासून मातीच्या ढिगाऱ्याखाली दबलेला होता. तर काही गड संवर्धन जे आहेत इथले लोक, तर त्या लोकांनी ह्या दरवाजाची जो <clears throat> माती ढासळली होती ती पाठीमाग बघू शकताय अजून आपण, की जे माती आहे का नाही हे अजूनही मोठे दगड आपल्याला बघायला मिळत आहे. ते पूर्ण मातीचा ढीग होता. हा पूर्ण दरवाजा मातीच्या ढिगाखाली लपलेला होता. इथली पूर्ण माती दगड काढलेले आहेत आणि हा दरवाजा मोकळा केलेला आहे. आपण गडाच्या वरती जाऊयात.
तर दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर ना पुढे आपल्याला ह्या देवड्या बघायला मिळतात. ह्या मोठमोठ्या देवड्या पहारेकरांच्या ह्या देवड्या आपल्याला बघायला मिळतात. तर ह्याचीही बांधकाम आणि ह्याची अवस्था आपल्याला व्यवस्थित असल्याचे आपल्याला मिळते, बघायला मिळते. तर मित्रांनो, वंदनगड किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला हा जो दिसतोय तो हा चुन्याचा गाणा आपल्याला बघायला मिळतोय. आणि ह्या चुन्याचा गाण्याचा दगड आपल्याला इथे बघायला मिळत नाहीये. हा दगड कुठेतरी गेला. तर मित्रांनो, गडाच्या वरती आल्यानंतर आपल्याला हे एक शिवमंदिर आपल्याला बघायला मिळते. तर चला आपण आज जाऊयात. तर मित्रांनो, तुम्ही जी ही जी प्राचीन पिंड बघताय ही पिंड मातीच्या ढिगाऱ्याखाली गड संवर्धन करताना आपल्या मावळ्यांना सापडली होती. तर त्यांनी ती <clears throat> इथे स्थापन करून याच्या पाठीमागे बघताय तुम्ही पत्र्याचं शेड उभं करून इथं या आपल्या शिवमंदिर त्यांनी बांधलेलं आहे. चला आपण मन गडावरच्या अजून तुम्हाला वास्तू दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की हे बांधकामाचे अवशेष आहेत. तर मित्रांनो, गडावरती बऱ्यापैकी जागोजागी आपल्याला असे शिवकालीन अवशेष बघायला मिळतात. तर चला आपण पुढे जाऊयात.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे जे बघताय जी वास्तू उभी आहे ती वास्तू आहे म्हणजे त्यात वास्तू कशाची आहे तर हे आहे दारुगोळ्याचं कोठार. तर आपण चला कोठारात जाऊयात, दारुगोळ्याचं कोठार कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे दारुगोळ्याचं कोठार. ह्याच जागी दारुगोळ्याचा साठा केला जात असावा आणि तुम्ही बघू शकताय की ही इमारत अजूनही व्यवस्थित अवस्थेत आपल्याला बघायला मिळते. या इमारतीची पडझड झालेली आपल्याला बघायला मिळत नाही. तर चला आपण पुढे जाऊयात, अजून काय वस्तू आहेत का बघायला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागे या गडावरचं सगळ्यात मोठं पाण्याचं तळ आहे हे. ह्या तळ्यात बाराही महिने पाणी असते आणि हे आकारानं चौकोनी आकाराचं आपल्याला बघायला मिळतंय हे तळ. आणि हे पावसाळ्यात पूर्ण भरलेलं असतंय आणि उन्हाळ्यात म्हणजे बाराही महिने इथं पाणी असते या तळ्यामध्ये. तर चला, हा आहे वाई तालुका, हा आहे कोरेगाव तालुका. आलो आपण कोरेगाव तालुक्यात, आता आलो आपण वाई तालुक्यात, आता आलो कोरेगाव तालुक्यात. ही जी हद्दीची दगड दिसत आहेत ही वाई आणि कोरेगाव तालुक्याच्या मधली हद्दीची दगड आहेत. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण वंदनगडावरून खाली उतरलो आहे. वेळ पण खूप खूप झालेला आहे, जवळपास पाच वाजत चालले आहेत. आपण चंदनगडावरती नाही जाणार, का तर चंदनगडावरती गेलो तर अजून दोन तास पण नाहीत पुरणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, मित्रपरिवाराला नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.